शेतकरी आत्महत्या. ब्रिटिशांच्या काळापासून सुरू झालेल्या शेतकरी शेतकऱ्यांचे शोषण शेतकऱ्यांचे शोषण शो स्वातंत्र्योत्तर थांबले व कृषी क्षेत्राला सोनेरी दिवस येईल या भाबड्या आशेवर शेतकरी स्वातंत्र्य आजीच्या स्वातंत्र्याचा अमृतवर्षी वर्ष जगत होते. परंतु शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे त्यांच्या या साऱ्या आशेवर पाणी फिरल्याने तो आत्महत्येसारखे चुकीचे पाऊल उचलत आहे. भारत भारतातील कृ कृषी शे प्रधान देशातील आत्महत कृषीप्रधान देशातील शेतकऱ्यांचे आत्महत्येचे प्रमाण वा वाढ वाढ वाढत आहे वाढत आहे. भारताच्या भविष्यासाठी ही फार मोठी धोक्याची घंटा आहे. यासंबंधी माहिती मिळवण्यासाठी शासन ही विविध उप योजनातून प्रयत्न करीत आहे. पण या योजना श शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी कितपत प्रभावी ठरल्या आहेत यात मात्र शंकाच आहे. जो शेतकरी जो शेतकरी इतर शेतात राबून आपणास अन्न मिळते तो शेतकरी राजा स्वतःच्या जीवना जीवाचा, कुटुंबाचा विचार न करता एवढा टोकाचा निर्णय कसा घेऊ शकतो? स्वतःला संपवताना त्याला परत एकदा विचार करावासा वाटत नाही का? स्वतःला संपवून त्याच्या त्याच्या कुटुंबाच्या समस्या संपतात का? या सा त्या त्याला त्याच्या आत्महत्येच्या निर्णयापासून कसे परावृत्त करता येईल? या साऱ्या प्रश्नाचे उकल शोधण्यासाठी आपण सर्वांनी मिळून एक छोटासा प्रयत्न केला पाहिजे.